जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरतीविषयी चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये मी चार महत्त्वाचे मुद्दे घेतले. एक, ग्राउंडची मेरिट कधीपर्यंत लागू शकते. दुसरा मुद्दा आहे आपला कोण कोण होऊ शकतो लेखी परीक्षेला पात्र, आणि तिसरा मुद्दा आहे लेखी परीक्षेला किती दिवस बाकी आहे आणि प्रश्नपत्रिका कशी असू शकते. या चारही मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपण मुंबईची नवीन बॅच चालू केलेली आहे, परंतु काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे ते लाईव्ह होत नाहीये. काहीतरी इश्यू चालू आहे युट्यूबचा. बहुत आम्ही तीन दिवसापासून गेल्यापासून ट्राय करतोय लाईव्ह करण्याचा लाईव्ह करण्याचा, परंतु होत नाहीये. परंतु रेग्युलर प्रमाणे आपला ऍपवरती लेक्चर होत आहेत, पण युट्यूबचा काहीतरी इश्यू चालू आहे सध्या. एक ते दोन दिवसामध्ये जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आपण पुढे कंटिन्यू लाईव्ह करणारच आहोत. ठीक आहे. बाकी मित्रांनो, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आणि टेलिग्रामच्या माध्यमातून भेटत राहील, त्यामुळे ते नक्की जॉईन करून ठेवायचं आहे. तसेच जेव्हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आपण लाईव्ह लेक्चर चालू करूच. तर बघा मित्रांनो, आज जे काही महत्त्वाचे मुद्दे घेणार आहे त्याच्यामध्ये आहे ग्राउंडची मेरिट कधीपर्यंत लागू शकते. बघा, आता चालक या पदाची तुम्हाला मी सांगितलं होतं की तेवीस तारखेपर्यंत चालक या पदा म्हणजे पोलिसाची मुंबईची मेरिट लागू शकते. तर यापैकी चालकचं जवळपास साडेतीन हजार मुलांना ग्राउंड टेस्ट साठी बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आता याच्या बरोबरच चालकचं झालं, चालकचं झालं की कारागृहाचं पण होऊ शकतं आणि कारागृहाचं झालं की शिपाईचं पण होऊ शकतं, कारण शिपाईला खूप जास्त प्रमाणात शंका आहे. जवळपास खूप जास्त मुलं शिपाई या पदासाठी आहे, त्यामुळे त्या त्याला कदाचित पाठीमागे ठेवतील. बाकी चालक आणि कारागृह हे दोन घटक उडवून टाकतील. लवकरात लवकर यांचा मेरिट लावून यांचं काय टेस्टिंग वगैरे असेल, जे काही असेल ते कंप्लीट करून घेतील. ठीक आहे. आणि लेखी परीक्षेचं नियोजन पण होऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, त्यामुळे ग्राउंडची मेरिट जी आहे आता मुंबई शिपाई असेल किंवा कारागृह असेल त्या दोघांची बाकी आहे आता. ओके, शिपाई आणि कारागृहाची मेरिट साधारणतः तरी पण अठ्ठावीस तारखेपर्यंत लागण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर म्हणजे आता जवळपास दोन ते तीन दिवसामध्ये यांची मेरिट लागू शकते, कट ऑफ लागू शकते. थोडाफार मित्रांनो या वेळेमध्ये बदल होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, कोण कोण होऊ शकतो लेखीला पात्र. बघा, आता भरपूर मुलं आहेत ज्यांनी ग्राउंडमध्ये फॉर्म भरलेले आहे, ग्राउंडही दिलेला आहे. आणि आता मुद्दा येतोय तो म्हणजे लेखीसाठी, म्हणजे लेखी परीक्षेला कोण होऊ शकतं पात्र. बघा, या ठिकाणी महिला उमेदवारांना जास्त प्रमाणात चान्स आहे. अशा महिला ज्या महिलांना पंचवीस पेक्षा जास्त मार्क आहेत अशा महिला सुद्धा लेखीसाठी पात्र होण्याची शक्यता आहे. बाकी पुरुष उमेदवार जर असेल तर यांचे वेळोवेळी आपण पूर्ण मेरिट लिस्ट किती लागू शकते, काय लागू शकते या संदर्भात वेळोवेळी व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मेसेज करा, मी तो तुम्हाला व्हिडिओ पाठवून देईल. जवळपास संपूर्ण व्हिडिओ दिलेला आहे. साधारणतः ओपनला कमीत कमी अडतीस ते चाळीस मार्क ग्राउंडमध्ये हवे आहेत. बाकी कास्टवाल्यांना दोन दोन चार चार मार्काने कमी असतील तरी चालेल, ती लेखीला पात्र होऊ शकतात. आता महत्वाचा मुद्दा तर बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे लेखी परीक्षेला किती दिवस बाकी आहेत अजून. बघा, लेखी परीक्षेसंदर्भात याच्या अगोदर सुद्धा ऑक्टोबर मध्ये एक परिपत्रक निघालं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे की ऑक्टोबरचा पहिल्या आठवड्यापासून लेखी परीक्षेला सुरुवात होऊ शकते. मग त्या पहिल्या आठवड्यामध्ये शिपाई या पदासाठी लेखी परीक्षा होते की कारागृहासाठी होते ते बघायचं आहे. पण लेखी परीक्षा जी आहे ती जवळपास सुट्टी बघून म्हणजे शनिवार आणि रविवार हे दोन दिवसामध्ये लेखी परीक्षेचं नियोजन आहे. आणि जवळपास आता तुम्हाला सांगितलं, एक साधारण एक्झाम्पल जर बघितलं आपण शिपाई या पदासाठी जर अडीच हजार जागा जर आहेत तर अडीच हजार जागेसाठी कमीत कमी याला गुणिले दोन केलं, याला गुणिले जर दहा केलं आपण अडीच हजार जागा जवळपास पंचवीस हजार विद्यार्थ्यांचं लेखी परीक्षा आहे. त्यामुळे दर शनिवार रविवारी असे करून एक वेळा शिपाई पदासाठी, एक वेळा कारागृहासाठी आणि एक वेळा चालक या पदासाठी लेखी परीक्षा होण्याची शक्यता आहे. आता महत्वाचा मुद्दा असतो ते म्हणजे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असू शकतो किंवा प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असू शकते. बघा मित्रांनो, मुंबई पोलीस भरती आहे आणि या पोलीस भरतीचा इतिहास जर आपण बघितला ती जवळपास पन्नास ते साठ प्रश्न हे फक्त जी के या घटकावरती विचारले जातात आणि उरलेले जे काही तीस ते चाळीस चाळीस ते पन्नास टक्के आहेत हे मित्रांनो याच्यामध्ये मराठी व्याकरण असतं, याच्यामध्ये गणित असतं, याच्यामध्ये बुद्धिमत्ता असतं. अशा पद्धतीने हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. आता तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात आधी आता जेवढे पण घटकामध्ये तुमचा पेपर झालेला आहे, इतर सगळ्या घटकामध्ये जे काही पेपर झालेला आहे त्या घटकाचा संपूर्ण पेपरचा अभ्यास करा. प्रत्येक पेपर मधून प्रत्येक प्रश्न हे तुमचं डायरेक्ट पाठांतरच पाहिजे. ऍज it is प्रश्न कमीत कमी पन्नास ते साठ टक्के प्रश्न तुम्हाला रिपीट होण्याची शक्यता आहे. किमान पन्नास ते साठ ने पण तीस ते चाळीस प्रश्न तर शंभर टक्के रिपीट होतील. म्हणून जुन्या प्रश्नपत्रिका जेवढ्या पण झाल्या त्याच्यातले प्रश्न पाठ करायचे. आता मित्रांनो वेळ आलेली आहे ते म्हणजे जे करताय ते परफेक्ट करण्याची. तुम्हाला घाई गडबड करू नका आणि आता हे वाचू का ते वाचू, ते करू का हे करू याच्या भानगडीत तर बिलकुल पडू नका. आता तुम्हाला परफेक्ट अभ्यास करायचा आहे. लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त भर जर कोणाला देणार आहे ते मुंबईमध्ये देतात ते म्हणजे चालू घडामोडी.
लक्षात घ्या, चालू घडामोडी जे काही चर्चेचा विषय आहे तो लगेच कन्सेप्ट क्लिअर करा, कारण याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारले जातील. आणि मित्रांनो, जर समजा पेपर आज असेल, आज जर तुमचा पेपर असेल तर दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वीचा सुद्धा चालू घडामोडीवरती प्रश्न विचारतात. त्यामुळे दिवसातून किमान अर्धा तास, तीस मिनिट किंवा एक तास न्यूज पेपर चाळा. न्यूजपेपर चाळा म्हणजे काय, तुम्हाला न्यूजपेपर घेऊन वाचत बसायची आवश्यकता नाहीये. तुम्ही डेली हंट ॲप यूज करत असाल किंवा ऑनलाईन जेवढे पण चर्चेचा विषय असेल की ज्याच्यावरती जास्त चर्चा होते, ज्याच्यावरती जास्त फोकस होतोय, अशी घटना जर तुम्हाला रोजच्या रोज निदर्शनात येत असेल तर त्या घटनेची संपूर्ण नोंद करून ठेवा, जेणेकरून त्याच्यावरती कोणताही प्रश्न विचारला गेला तरी सुद्धा आपल्याला उत्तर देता यायला पाहिजे. म्हणून लक्षात घ्या, चालू घडामोडीवरती विशेष फोकस करा, कारण दहा ते पंधरा प्रश्न तुम्हाला याच घटकावरती विचारला जाणार आहे. समजलं? त्यामुळे हे चालू घडामोडीचे इम्पॉर्टंट भाग द्या. बाकी बेसिक जे आहे, बेस अजिबात चुकला नाही पाहिजे, आहे ना, बेस अजिबात चुकला नाही पाहिजे. ते मग महाराष्ट्राचा भूगोल असेल, इतिहास असेल, सगळे विषयांचा असेल, ते बेस तर तुम्ही कव्हरच करून घ्या. सोबत चालू घडामोडीवरती फोकस करा. लक्षात घ्या, लेखीला जर तुमचा सोपा पेपर आला तर तुम्हाला पंच्याण्णव प्लस मार्क मिळाला पाहिजे. मध्यम जर आला तरी कमीत कमी पंच्याऐंशी प्लस तुम्हाला मार्क मिळाला पाहिजे, आणि अवघड आला तर कमीत कमी ऐंशी प्लस तरी तुम्हाला मार्क पाहिजे. एवढे जर लेखीला मार्क मार्क पेपरला मार्क घेतले तरी सुद्धा तुम्ही यंदा खाकी वर्दी घालू शकतात. बाकी मित्रांनो, लेखी परीक्षाबद्दल उद्याचा व्हिडिओमध्ये सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती मी सांगेल तुम्हाला की कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, आता कोणताच पुस्तकांचा नेमका अभ्यास करायचा, काय करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.